स्वर्गातून फुलाचा वर्षाव झाला आणि सगळ्यांनी माना खाली टाकल्या. सगळ्याच्या लक्षात आलं का खरोखरच हा एकीचाच आहे. कुणाचा? रुक्मिणीचा. सर्वाचा अहंकार गळला आणि नारदापासून सुटका करून आणि पहिले अंगीकार रुक्मिणीचा केला. त्याच्यानंतर सर्वांशी भेटी घेतल्या कृष्णानं. सगळ्याचं समाधान झालं. भक्ती नाही का? नारद आले, ब्रह्मदेव सांगते, जे भगवान शंकर ज्या सतीसाठी तपश्चर्या करत बसले आणि त्या भगवान शंकराकडे आम्ही सगळे देव गेलो. नारदाला सांगते आणि देवाची विनवणी केली भगवान शिवाची. आमच्या विनवणीला मान देऊन भगवान शिवानं डोळे उघडले, ध्यान विसर्जन केलं आणि सांगितलं, कशा करता आगमन केलं? सांगितलं, देवा, सती तुमच्या नावानं तप करीत आहे, तिचा अंगीकार करा. भगवान शिवजी म्हणते, लग्न नाही, लग्न तर हे प्रपंचामध्ये बंधन आहे नाही का? आणि मी त्या बंधनातून मुक्त आहे. मी त्या बंधनात फसावं असं मला वाटत नाही. पण देवाईने जेव्हा सगळी विनवणी केली सर्व देवाने, त्यावेळेस भगवान शिवानं सांगितलं, ठीक आहे, तुमची जर इच्छा अशी आहे तर मी भक्ताचा अनुमान करत नाही आणि तुमच्यासाठी मी तिच्या संग लग्न करण्याकरता तयार आहे. आणि हे आता पुढचं काय आहे हे तुम्ही पहा. त्यावेळेस सर्व देवाला आनंद झाला. भगवान शिवाला नमस्कार केला आणि तिथून हे पार्वती मातेकडे, दक्ष राजाकडे आले आणि सांगितलं, राजा, आता मात्र यायचं लग्न तू सहखुशीनं वाजा गाजानं आपल्या सगळ्याच्या समोर 33 कोटी देवाच्या समोर लावून दे. म्हणून राजा दक्षानं आणि त्या देवाईची इच्छा पूर्ण करण्याकरता आपल्या मुलीचं पाणी ग्रहण आणि त्या भगवान शंकराशी केलं. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोविंद. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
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 जय जय गोविंद हरे, जय जय गोपाल हरे.
गोविंद हरे गोपाल हरे.
जय जय गोविंद हरे, जय जय गोपाल हरे.
गोविंद हरे जय गोपाल हरे.
नारायण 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 नारायण.
नारायण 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 जय जय नारायण नारायण.
नारायण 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 नारायण.
जय जय नारायण नारायण जय जय नारायण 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 जय जय नारायण नारायण.
जय जय गोविंद हरे, जय जय गोपाल हरे.
गोविंद हरे जय जय गोपाल हरे.
जय जय गोविंद हरे, जय जय गोपाल हरे.
गोविंद हरे गोपाल हरे.
गोपाल कृष्ण भगवान की जय. पवन सुत हनुमान की पंढरीनाथ
जय. भगवान की जय हो.
उमापती. महादेव.